गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर बऱ्याच आशाताईंचा मला मागील 2-3 महिन्यांपासून कमेंट येते की ताई VHNDची प्रोसिडिंग वगैरे सांगा किंवा VHND जे काही आपलं ग्राम आरोग्य व पोषण दिवस असतो त्याबद्दल माहिती सांगा किंवा त्याचं प्रोसिडिंग कसं लिहायचं हे सुचवा. तर यानंतर या टॉपिकवरती प्रत्येक महिन्याला व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे तुम्ही या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत चला. आणि समजा तुमच्यापर्यंत तुम्ही एक आशा किंवा अंगणवाडी ताई आहात आणि तुमच्यापर्यंत जर ही लिंक पोहोचली किंवा हा व्हिडिओ पोहोचला तर हा चॅनल तुमचाच समजा आणि ही लिंक इतर आशा मैत्रिणींपर्यंत नक्की पाठवा आणि त्यांना देखील चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा, कारण की या चॅनलवरती अतिशय उपयुक्त अशी माहिती तुमच्यासाठी येणार आहे. आणि दररोजच्या म्हणजे डेली डेली रुटीनला अशा जे काही काम करते त्यात थोडा जरी काही अडचण असेल किंवा त्याबद्दल माहिती वगैरे पाहिजे असेल तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्की पाठवा, कारण आशांशी संबंधित प्रत्येक टॉपिकवरती अतिशय खास आणि अतिशय उपयुक्त असे व्हिडिओ या चॅनलवरती येत राहणार आहेत. तर चला की मी तुम्हाला आता ज्या टॉपिकसाठी व्हिडिओ बनवत आहे त्याबद्दल माहिती सांगते. तर बघा, VHND December 2024 village health nutrition day, ग्राम आरोग्य व पोषण दिवस. तर सुरुवातीला आपण इथं ठिकाण लिहिलेलं आहे वीट कोर्टी. त्यानंतर बघा, आज दिनांक 5/12/2024 रोजी उपकेंद्र वीट येथे ग्राम आरोग्य व पोषण दिवस VHND साजरा करण्यात आला. यामध्ये 0 ते 5 वर्ष बालके, गरोदर माता, स्तनदा माता तसेच 10 ते 16 वर्ष किशोरी मुली यांना बोलावून लसीकरण केले. तसेच उपस्थितांना पुढीलप्रमाणे आहार व लसीकरणविषयक समुपदेशन करण्यात आले. आता समुपदेशन कुठल्या प्रकारचं केले बघा, मोसमी फळे, हिरव्या पालेभाज्या, डाळी, दूध, अंडी, गुळ शेंगदाण्याचे लाडू यांचा आहारात स्तनदा व गरोदर मातेने समावेश केल्यास त्यांची जी अतिरिक्त आहाराची गरज आहे ती भागवली जाते व बालक आणि माता यांची रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढेल. तसेच 6 महिन्यापर्यंतच्या बालकाला निव्वळ स्तनपान व 6 महिन्यानंतर स्तनपानासह पूरक आहार द्यावा. त्याचप्रमाणे बाळाचे संपूर्ण व वेळेवरती लसीकरण पूर्ण करून घेण्याचा सल्लाही मातेस देण्यात आला. अशा प्रकारे आपण त्यांचं लसीकरण पूर्ण करून त्यांचा जो काही आहार आहे त्याबद्दल माहिती सांगितली. तसेच 6 महिन्यापर्यंतच्या बालकाला फक्त म्हणजे निव्वळ स्तनपान करायचं आहे, तर 6 महिन्यानंतर स्तनपानासह पूरक आहार द्यायचा आहे. तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही लसीकरणाचे संदेश या बैठकीमध्ये देत असतो. तर लसीकरणाचे संदेश बघा, बाळाला कोणती लस दिली व कोणत्या आजारापासून ती बालकाचे रक्षण करते हे आपण तिथं उपस्थितांना सांगायचं आहे. त्यानंतर लसीकरण कधी व कोठे यायचे, म्हणजे यानंतरचं बाळाचं जे लस आहे त्यासाठी तुम्ही कुठे यायचं आहे किंवा कधी यायचं आहे, म्हणजे पुढील लसीकरण सत्राचा दिनांक आणि वेळ वगैरे आणि लसीकरण लसीकरणाचं ठिकाण आपण त्यांना सांगायचं आहे. त्यानंतर लसीकरण न करण्याचे दुष्परिणाम त्यांना समजून सांगायचे आहेत व त्यानंतर लसीकरणामुळे कोणता त्रास बालकास होऊ शकतो, म्हणजे समजा आता आपण पेंटाची वगैरे लस दिलेल्या आहे त्या बाळाला, तर त्याला यानंतर कुठल्या प्रकारचा त्रास होऊ शकतो आणि तो झाला तरी त्याची हाताळणी कशी करावी, म्हणजे गेल्यानंतर पॅरासिटामॉल कशा प्रकारे द्यावी किंवा बर्फाने वगैरे कशा प्रकारे शेकावं, डायरेक्ट न शेकता कपड्यात वगैरे गुंडाळून कशा प्रकारे शेकावं याची माहिती देखील आपण उपस्थितांना द्यायची आहे. तर परंतु जर ताप 2 दिवसापेक्षा अधिक दिवस राहिला तर त्यांना संदर्भित देखील आपण करायचं आहे. तर अशा प्रकारे माहिती आपण त्यांना द्यायची आहे. त्यानंतर जे लसीकरणाचं MPC card आहे ते सांभाळून ठेवण्यास व पुढील जे लसीकरण सत्र असेल किंवा पुढचं त्या बाळाचं लसीकरण असेल त्यावेळेस देखील ते व्यवस्थित घेऊन यायचा देखील सल्ला आपण त्यांना द्यायचा आहे. त्यानंतर बघा, आहार प्रात्यक्षिक हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर यामध्ये आम्ही गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवण्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं आणि तसेच या लाडूंसाठी जे लागणारं साहित्य आहे, गूळ, शेंगदाणं, तूप वगैरे असेल ते आपल्याला घरीच उपलब्ध असतं. त्यामुळे उपस्थित गरोदर, स्तनदा आणि किशोरी किंवा इतर ज्या काही महिला या VHNDसाठी उपस्थित असतील त्यांना आपण हे लाडू करून खाण्यास सांगायचं आहे, कारण HB वाढवणारे हे लाडू अतिशय महत्त्वाचे आहेत व यामुळे त्यांची जी काही रक्त कमी पडण्याची किंवा ॲनिमिया वगैरे होण्याची जी शक्यता असते ती देखील कमी होते. तर अशा प्रकारे हे VHNDचं प्रोसिडिंग तुम्हाला आवडलं असेल किंवा दर महिन्याला जर VHNDचं प्रोसिडिंग तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट मात्र नक्की करा. धन्यवाद.